पालघर लोकसभेत जनताच त्यांना निपटून टाकेल असा टोला vasai चे आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या पत्नी प्रविणा ठाकूर यांनी लगावला आहे. पालघर लोकसभेचा प्रचार आता अंतिम टप्प्यात पोहोचला आहे. पालघर लोकसभेसाठी शिवसेना ठाकरे गट, भाजपा आणि बहुजन विकास आघाडी अशी तिरंगी लढत पाहायला मिळतीये. सध्या आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत असताना ठाकूरांना पालघरमध्येच निपटून टाकेन या देवेंद्र फडणवीसांच्या वक्तव्याचा हितेंद्र ठाकूरांनी चांगला समाचार घेतला असताना आता हितेंद्र ठाकूरांच्या पत्नी प्रविणा ठाकूर यांनीही याबाबत बोलताना जनताच निवडणुकीत त्यांना निपटून टाकेल असं वक्तव्य केलं आहे. बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आणि आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या पत्नी प्रविणा ठाकूर या आता प्रचाराच्या मैदानात उतरल्या आहेत. प्रत्येक विभागात जाऊन महिलांच्या सभा त्या घेत आहेत. त्यांच्या सभांना महिलांचा चांगलाच प्रतिसाद मिळतो आहे. लोकांना आता कळून चुकलं आहे की दहा वर्षात आपलं किती नुकसान झालंय ते. प्रत्येक पक्षाचे नेते निवडणुकीत येतात आणि विकासावर न बोलता फक्त दहशतवाद, जातीवाद याचाच उल्लेख करत असतात. जनतेला माहिती आहे की पाच वर्षे त्यांच्यासोबत कोण असतं.
मी गेली महिलांच्या सभा जिथे जिथे होत्या, अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे. किती जरी तगडे उमेदवार आमच्या ह्या विभागामध्ये आले तर इलेक्शन जेव्हा येते त्यावेळेला येतात. प्रचाराचे जे मुद्दे असतात त्याच्यावर कोणीही बोलत नाही. मी प्रमाणे दहशतवाद आणि जातीवाद ह्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख होतो भाषणातून, परंतु आमच्या जनतेला माहिती आहे की आमच्यामध्ये आमच्याबरोबर कोण असते पाच वर्षामध्ये, त्यांना निपटून टाकणार आहे. vasai ची जनता आमची म्हणजे हा जनतेचा खरं म्हणजे अपमान आहे. ह्या पद्धतीचे वक्तव्य नाही झाले पाहिजे. पण जो निर्णय येईल आमच्या बाजूने इलेक्शनचा आणि त्याच्याने आमची जनता त्यांनाच निपटून टाकणार.